दुष्काळाच्या जाहीर केलेल्या यादीतनं पंढरपूर आणि मंगळवेढाच तालुका वगळलाय. आज बघितलं तर नजर जाती तिथपर्यंत रानमोकळी, कुठेही बागायत नाही. आणि जी बागायत होत ती पूर्ण पांढरं झाले.
बरोबर.
म्हणजे ही दुष्काळ नाही तर ही दुष्काळाचा कोण बाप आहे का आज आहे?
बरोबर.
हा, एवढे या सरकारला कळत नाही. आज आमदार खासदार ज्या वेळेला इलेक्शन येतं त्यावेळेला काय गोड गोड गप्पा मारते ती या. आणि आज शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालाय. एवढी अवस्था वाईट या सरकारनं करून टाकली आहे की आज शेतकऱ्या पुढं विदर्भ मराठवाड्यात जेवढ्या आत्महत्या झाल्या त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या पश्चिम महाराष्ट्रात होतेल्या. एवढी वाईट अवस्था इथल्या शेतकऱ्याची या सरकारच्या धोरणामुळे झाली. प्रश्नावर निवडणूकच नाही. निवडणूक ही टीका टिप्पणी आणि जातीपातीत निवडणूक आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या प्रश्नावर निवडणूक नाही.
नाही.
आता निवडणूक ही विधानसभेची नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, ग्रामपंचायत नाही, कारखाने नाही, सोसायटी नाही. निवडणूक ही लोकसभेची आहे. आणि ह्या खासदार हा दिल्लीत जाऊन शेतकऱ्याचा प्रश्न मांडायसाठी हे जी निवडणूक आहे. शेतीवर 70% जनता अवलंबून आहे ना. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे एकीकडे पंतप्रधान सांगते. शेतकऱ्याचं तुम्ही जाहीरनाम्यात 2% सुद्धा मांडत नाही आणि 70% जनता शेतीवर आहे. हे काय सरळ सरळ शेतकऱ्याला फसवायचा कार्यक्रम चालू आहे.